चेहऱ्यावरील, हातापायावरील नको असलेले केस काढण्यासाठी सर्वात सोपा घरगुती उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामध्ये तुम्हाला ना वॅक्स वापरायची गरज, ना पार्लरला जायची, ना रेझर क्रीम असं काहीच वापरायची गरज नाही. अगदी घरातीलच वस्तूंचा वापर करून तुम्ही नको असलेले केस सहज कोणत्याही त्रासाशिवाय काढू शकता, तेही काही मिनिटातच. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि हा उपाय अगदी घरगुती आहे, नैसर्गिकच काही वस्तूंचा आपण वापर करणार आहोत, त्यामुळे तुम्हाला याचे कोणतेही साईड इफेक्ट बघायला मिळणार नाही. त्यासोबतच सर्वांना सूट होईल असा हा उपाय आहे. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. अगदी थोडीशी तुरटी आपल्याला इथे घ्यायची आहे, सहज आपल्या घरीही असते, त्यासोबतच किराणा मालाच्या दुकानातही सहज मिळते, त्यामुळे तुरटी नक्की वापरा. आणि तुरटी अशी थोडीशी आपल्याला लागणार आहे, एक छोटासा खडा. तर बघा असं मी त्याला थोडं बारीक करून घेतलं. तुमच्याकडे जर तुरटीचं पावडर असेल ना तर तुम्ही ते देखील वापरू शकता. यानंतर बघा इथे आता आपल्याला याला थोडंसं असं बारीक करून घेतलेलंच आहे. तर काय करायचं आहे, थोडंसं जे पावडर आहे ना तुरटीचं, तर ते आपल्याला असं एक चिमूटभर एवढंच लागणार आहे. तर ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि इथे बघा जे प्रमाण आहे ना ते पण योग्य ठेवा, म्हणजे ह्याचा रिझल्टही तुम्हाला चांगला येईल. आणि तुम्ही जर ही प्रोसेस अशी व्यवस्थित फॉलो केली नाही तर म्हणावा तसा रिझल्टही मिळणार नाही, त्यामुळे पूर्ण प्रोसेस नक्की फॉलो करा. तर बघा चिमूटभर अशी तुरटी आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायची आहे. तुम्हाला जर एका व्यक्तीपेक्षा जास्त व्यक्तींसाठी हे हवं असेल तर तुम्ही याला थोडं जास्त देखील बनवू शकता, सर्व वस्तूंचं प्रमाण थोडंसं जास्त घेऊन. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे खायचा सोडा. इथे बघा बेकिंग पावडर जे असतं ना तर ते आपल्याला वापरायचं नाही, खायचा सोडा जो असतो तो आपण इथे वापरणार आहोत. बेकिंग पावडर आणि खायचा सोड्यामध्ये बराच फरक असतो. खायचा सोडा बघा थोडासा असा जाडसर असतो आणि अगदी जो बेकिंग पावडर असतं ना ते एकदम पिठासारखं बारीक असतं. बऱ्याच जणांना फरक लक्षात येत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे ओळखू शकता. तर बघू शकता खायचा सोडा एकदा थोडासा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आता यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे लिंबाचा रस. लिंबू इथे मी वापरलेला आहे, तर अगदी दोन तीन थेंबच लिंबाचा रस आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. जसं की यामध्ये खायचा सोडा आहे, लिंबू टाकताच यामध्ये एक छोटंसं केमिकल रिॲक्शन होतं आणि यामध्ये हे फुगल्यासारखं होतं मिश्रण, त्यासोबतच फेस आल्यासारखा होतो. आता यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे थोडंसं गुलाबजल. तुम्ही इथे नॉर्मल पाणी देखील वापरू शकता, पण रोज वॉटर असेल गुलाबजल तर ते देखील टाकलं तरी चालतं. थोडंसं टाकायचं, त्यानंतर असं व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. आणि जे लिंबू आहे ना ते अगदी जास्त नाही, फक्त दोन थेंबच एवढं वापरा. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे साखर. तर बघा साखर जी आहे ना ती खूप महत्त्वाची आहे, तुम्ही इथे नक्की साखरेचा वापर करा, तेव्हाच याचा रिझल्ट मिळतो. तर साखर जी आहे साधारण एक दोन चमचे बघा अशी आपल्याला साखर घ्यायची आहे. तर खलबत्त्यामध्ये टाकून याला आपण थोडंसं बारीक करून घेऊयात किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील तुम्ही साखर थोडीशी पावडर करून घेऊ शकता. इथे आपल्याला असं बारीक साखरेचं पावडर हवं आहे, थोडं मोठं जरी झालं तरी चालतं, पण काय थोडंसं मिक्स करायला त्यामध्ये वेळ जातो, त्यामुळे बारीक जेवढं होईल तेवढं तुम्ही हे साखरेचं पिठी साखर तयार करून घेऊ शकता.
यामध्ये बघा अगदी घरातीलच काही वस्तू आहेत, त्यामुळे तुम्ही अगदी नको असलेले केस काढण्यासाठी हा उपाय लगेचच करून बघू शकता. याचा रिझल्टही चांगला येतो. आणि याला बघा कधी कुठे कसं वापरायचं मी स्वतः माझ्या चेहऱ्यावरती लावून दाखवणार आहे, त्यामुळे पूर्ण प्रोसेस फॉलो करा. तर बघा अशी साखर जी आहे ना ते ती थोडी मी बारीक करून घेतली. मिक्सरमध्ये जास्त अजून बारीक याचं पावडर होईल, पण असं थोड्या वेळाने छान ही विरघळल्या जाते. त्यामुळे मी यामध्ये ही अगदी एक चमचाभर पिठी साखर म्हणू शकता टाकलेली आहे आणि त्याला आपण व्यवस्थित यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे जी साखर जर मोठी मोठी असेल ना तर थोडंसं साखर विरघळेपर्यंत याला बाजूला ठेवा, म्हणजे थोड्या वेळानंतर पूर्ण साखरेचं यामध्ये पाणी तयार होतं. तर असं व्यवस्थित मिक्स केलं की यामध्ये देखील थोडासा असा आपल्याला फेस जाणवतो, कारण की आपण यामध्ये अगोदर काही वस्तू टाकलेल्या आहेत ज्यामध्ये की रिॲक्शन झालं होतं. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं रोज वॉटर आणि रोज वॉटर टाकून आपण याला गुलाबजल टाकून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर पूर्णपणे आता यामध्ये साखर विरघळलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे टूथपेस्ट. टूथपेस्ट बघा यासाठी आपण इथे वापरत आहोत की आपल्या स्किनसाठी ते अगदी एक प्रोटेक्टर म्हणून काम करेल आणि आपल्या स्किनला जे आपण बाकी इतर गोष्टी यामध्ये टाकलेल्या आहेत त्याचं काही नुकसान होणार नाही. आणि त्यासोबतच नको असलेले केस काढल्यानंतर आपली जी त्वचा आहे ना ती सॉफ्ट ठेवण्याचं काम देखील इथे हे टूथपेस्ट करणार आहे. तुम्ही कोणतंही टूथपेस्ट इथे वापरू शकता. अगदी थोडंसं यामध्ये टाकायचं आणि त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही दुसरं कोणतंच पीठ वापरू नका. एकतर तुम्ही गव्हाचं पीठच वापरा. त्यासोबतच इथे आपल्याला जे आहे ना गव्हाचं पीठ जास्त नाही घालायचं. यामध्ये जे मिश्रण आपण तयार केलं आहे ना त्याला जास्त पातळ किंवा घट्ट न करता जेवढं त्यामध्ये बसेल गव्हाचं पीठ तेवढंच आपल्याला टाकायचं आहे. तर बघू शकता असं मी थोडंसं यामध्ये एक चमचाभर गव्हाचं पीठ टाकलं आणि याला चांगलं मिक्स करून घेतलं. तर थोडंसं हे आपल्याला असं घट्टसरच ठेवायचं आहे, जास्त पातळ लिक्विड करायचं नाही. थोडं जर जास्त पातळ वाटत असेल तर अजून थोडं पीठ टाकलं तरी चालेल. आता बघा हे तयार आहे. हे कधी कुठे कसं वापरायचं चला बघूयात. आणि यासाठी बघा आपल्याला सुरुवातीला जसं चेहऱ्यावरील खूप बारीक केस असतात, अप्पर लिप्स म्हणा, फोरहेड किंवा असं गालावरती भरपूर जणांचे बारीक केस असतात जे की वॅक्स रेझर क्रीमने काढल्यानंतर खूप जास्त जाड येतात, त्यामुळे बरेच जण भीतीने ते केस काढत नाहीत आणि दिसायलाही चांगलं दिसत नाही. तर यासाठी हा सर्वात उत्तम उपाय आहे. यासाठी बघा अगोदर स्वच्छ चेहरा पाण्याने धुवून घ्यायचा, कोरडा करायचा, कोणतीही क्रीम केमिकल चेहऱ्यावरती नसावं. त्यानंतर आपल्याला हे तयार केलेलं आपण जे मिश्रण आहे ते थोडंसं असं बोटावरती घेऊन पातळ लावायचं आहे. खूप जास्त असं घट्ट थर, मोठा जाड थर द्यायचा नाही. जिथे तुम्हाला केस काढायचे आहेत त्या ठिकाणी असं लावायचं. लावल्यानंतर बघा अगदी काही सेकंदातच थोडंसं हे सुकल्यासारखं होतं, वाळल्यासारखं होतं. जास्त वाळू द्यायचं नाही, थोडंसं ओलसरच असताना आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर बघा इथे अप्पर लिप्स आणि खालच्या भागावरती मी याला लावलेलं आहे. यामुळे बघा डेड स्किन रिमूव्ह होते, ब्लॅक हेड्स असतील तर ते देखील निघतात आणि अगदी फेस पॅकसारखं देखील हे काम करतं. तर छोटे छोटे केस काढण्यासाठी खूपच सोपा असा उपाय आहे. आणि इथे यासाठी बघा आता असं व्यवस्थित याला मी लावलेलं आहे. तर काही सेकंदातच असं हे थोडं सुकल्यासारखं होतं आणि यामध्ये चिकटपणा तुम्हाला जाणवत असेल. अशा प्रकारे थोडंसं हे सुकलं की त्यानंतर आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर बघा काय करायचं, आपले जे केसांची डायरेक्शन असते ना त्याच्या उलट दिशेने अशा प्रकारे आपल्याला याला असं काढायला सुरुवात करायची आहे. तर तेव्हा जेव्हा तुम्ही याला बनवताना तेव्हाच तुमच्या लक्षात येईल की खरंच हे खूप छान वर्क करतं. त्यासोबतच जेव्हा तुम्ही याला अशा प्रकारे योग्य पद्धतीने काढायला जाल तर त्यावेळेसही तुम्हाला लक्षात येईल, दुखत नाही पण जाणवतं की केस छोटे छोटे जे आहेत ते निघत आहेत. आणि त्यासोबतच बघा डायरेक्शन केसांची जी आहे त्यानुसार आपल्याला याला अशा प्रकारे वापरायचं आहे. पूर्णपणे जे अनवॉन्टेड फेशियल हेअर असतात ना ते निघून जातात आणि आपल्याला कळतही नाही, त्रासही होत नाही. आणि या उपायाने जे केस आहेत ना नको असलेले त्यांची वाढ देखील कमी होते आणि जे न दुसरे परत केस येतात ना ते जाड येत नाहीत, सॉफ्टच येतात, छोटेच येतात. त्यामुळे बिनधास्त तुम्ही याचा वापर करू शकता. हातापायाचे केसही बारीक असतील तर तुम्ही याचा वापर केला तरी चालेल, पण जर जाड मोठे केस असतील तर याला काढायला थोडा वेळ लागू शकतो. चेहऱ्यावरील केस खूप छोटे असतात, अगदी सहज निघतात, याने एकदा करून बघा. त्यानंतर बघा असं स्वच्छ पाण्याने आपल्याला चेहरा धुवायचा आहे आणि त्यानंतर एखादं मॉइश्चरायझर लावायचं. तुम्हाला कमालीचं रिफ्रेशिंग वाटेल, पूर्ण कसलेले केस निघून जातात. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.